फडणवीस यांनी पुन्हा एकदा नवं लेबल लावून जुनीच घोषणा केली. मित्र हो, विधानसभेची निवडणूक झाली की शेतकऱ्याची लगेच आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू अशा खोट्या खोट्या घोषणा करीत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रभर फिरले. एकनाथ शिंदे यांनीही तेच गाजर त्या वेळेला शेतकऱ्यांना दाखवलं. निवडणूक झाली, सत्ता आली, आता हे म्हणतायत की पैशाचं सोंग करता येत नाही. अहो, अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून वाहून गेल्या, शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा कर्जमाफीची मागणी केली. शेतकऱ्यांच्या या मागणीमध्ये सुद्धा फडणवीसांना राजकारण दिसलं. त्यांनी एका शेतकऱ्यांना जाहीरपणे तसं सुनावलं सुद्धा आणि नंतर योग्य वेळी कर्जमाफी करू अशा बतावणी सुद्धा या फडणवीस यांनी केल्या. अहो, विरोधक सांगत होते हीच तर खरी आणि योग्य वेळ आहे. अतिवृष्टीनं पूर परिस्थितीत शेतकरी मोडून पडलाय, पिचून गेलाय, खचून गेलाय, कंबरडं मोडलाय त्याचं. कर्जमाफीसाठी यापेक्षा दुसरी योग्य वेळ काय असणार? पण नाही झालं. कर्जमाफीबाबत बोलताना आत्ता फडणवीस म्हणतायत कर्जमाफीबद्दल राज्य सरकारनं वचन दिलेलं आहे, अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे बजेट अडचणीत आलेलं आहे, आपण हे असलं तरी सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची असा निर्णय घोषित केलेला आहे. समिती तयार केली की कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा, बँकांना होऊ नये. एक प्रकारे हे विचारणीय आहे की 2017 2020 ला कर्जमाफी केली तरी सुद्धा शेतकरी कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ आपल्या नियोजनात कर्जमाफी आणि शेतकऱ्याच्या परिस्थितीत ही अडचण आहे. यावर एकदम उपाययोजना देता येणार नाही, पण हळूहळू त्यावर काय उपाय करता येतील आणि त्यातला उपाय म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीने समिती काम करते आणि 1 जुलैपर्यंत आपली कर्जमाफीची योजना काय असेल ती जाहीर करू म्हणतायत. म्हणजे फडणवीस यांनी पुन्हा एकदा नवं लेबल लावून जुनीच घोषणा केली. आधी कर्जमाफी देऊ म्हणाले, आता म्हणतायत की योजना जाहीर करू. एकनाथ शिंदेही म्हणाले आम्ही कर्जमाफीचा शब्द दिलाय, आम्ही जे बोलतो ते करतो, कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता. कर्जमाफी आम्ही करणार, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. अहो, हे बोलण्यापुरतं झालं, शेरो शायरी तर सगळं ठीक आहे हो, तेवढ्यापुरतं लोकांना गाजर दाखवण्यापुरतं. आता हिवाळी अधिवेशन संपता संपता या दोघांनीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आठवण केली. अर्थात शेतकऱ्यांना सुद्धा याचं आश्चर्य वाटलं आणि मग लगेच त्यांच्या लक्षात सुद्धा आलं, अरे लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत.
कुठलीही निवडणूक आली की महायुतीच्या नेत्यांना शेतकरी आठवतात, कर्जमाफी आठवते. त्यानंतर मात्र हा विषय पुन्हा पुढच्या निवडणुकी वेळीच बाहेर येतो आणि पुन्हा नवी गाजरं सुद्धा बाहेर निघतात. पण या सगळ्यातून मात्र निष्कर्ष निघाला तो एकच, हिवाळी अधिवेशन संपलं आणि शेवटी चुना लावलाच. बरोबर ना मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.